किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लच्छा पराठा आणि त्यातूनही स्ट्रक्चर पराठ्याचं हे पहा, किती लच्छे उघडले आहेत पराठ्याचे. हे पहा, लच्छा पराठ्याचे सगळे लच्छे ओपन झाले आहेत. हे पहा, हे पहा, पाहू शकता. आज आपण बनवणार आहोत लच्छा पराठा. त्यासाठी लागणार आहे दोन कप मी गव्हाचे पीठ घेतले आहे. या जागी तुम्ही अर् एक कप मैदा आणि एक कप गव्हाचे पीठ पण घेऊ शकता. आणि त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आहे. दोन चमचे आपल्याला साजूक तूप घालायचे आहे. त्यानंतर आपल्याला या पिठाचा डो बनवून घ्यायचा आहे. अगदी थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला हे पीठ तिंबून घ्यायचे आहे. एकदाच पाणी टाकायचे नाही. हे पहा, अशा प्रकारे थोडे थोडे पाणी घालत आपल्याला हा डो बनवून घ्यायचा आहे. हे पहा, आपला हा पराठ्याचा डो रेडी झाला आहे. हे पहा, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा प्रकारे मी हा तिंबून घेतला आहे. आणि आपण त्याचे असे तीन भाग करणार आहोत. हे पहा, आपले हे तीन पराठ्याचे डो तयार झाले आहे. याला थोडं मी तेल लावून दहा मिनिटासाठी आपण याला रेस्ट करायला ठेवूयात, म्हणजे ते छान मुरतील. ठेवूयात. पराठ्यामध्ये जी फिलिंग आपण घालणार आहोत त्याची तयारी करून घेऊयात. हे पहा, बाजारात भरपूरशी थंडीच्या सीझनमध्ये, विंटर सीझनमध्ये भरपूरशी कोथिंबीर येते आणि हे ही कांद्याची पात पण आहे, ही पण यूज करणार आहे. कोथिंबीर अगदीच आपल्याला खूप बारीक अशी चिरून घ्यायची आहे. जेवढी बारीक चिरता येईल तेवढी आपल्याला ही बारीक चिरून घ्यायची आहे.
त्यानंतर ही कांद्याची पात पण आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. हा कांदा मी वेगळा केला आहे. कांद्याच्या पातीमुळे आणि कोथिंबीरमुळे पराठा एकदम भन्नाट टेस्टचा होणार आहे, एकदम टेस्टी होणार आहे. पात पण एकदम बारीक चिरून घ्यायची आहे आपल्याला. एक चमचा लाल तिखट घ्यायचे आहे, अगदी थोडे मीठ घ्यायचे आहे. हे आपल्याला पराठ्यावर टाकण्यासाठी आपण हे तिखट आणि मीठ मिक्स करणार आहोत, म्हणजे आपल्याला ते लच्छा पराठ्यावर पसरवता येते येईल. र लच्छा पराठा बनवायला सुरू करूयात. त्यासाठी प्रथम गॅसवर तवा तापण्यासाठी ठेवला आहे. हेवा हे पहा, आपला तवा तापतो आहे, तोपर्यंत आपण पराठा बनवायला घेऊयात. तर आपल्याला प्रथम हा असा लाटून घ्यायचा आहे. ते गव्हाचे पीठ त्याच्यावर भुरभुरायचे आहे, म्हणजे तो आपल्याला पद्धतशीरपणे लाटल्या जाईल. अशा प्रकारे एकदम पातळ आपल्याला लाटून घ्यायचा आहे. पोळीपेक्षा पातळ आपल्याला हा पराठ्याचे पराठ्याची पोळी लाटून घ्यायची आहे. हे पहा, चांगला पातळ लाटून झाला आहे. या पराठ्यावर तूप भरपूर असे लावायचे आहे. तूप लावायला कंजूशी करायची नाही, कारण तूप भर भरपूर लावले तरच हा पराठा टेस्टी होणार आहे. तुम्ही या जागी बटर किंवा तेल पण लावू शकता, पण ते आपल्याला असे भुरभुरायचे आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत आपण. बारीक चिरलेली पात, कांद्याची पात घालणार आहोत. तर आपल्याला हा पराठा एका साईडने हे पहा, पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला दाबायचं आहे. हे पहा, पाहू शकता मी उचलून पुन्हा डबल त्यावर घडी घालत आहे. हे पहा, अशा प्रकारे उचलायचा आणि डबल घडी घालायची. हे पहा, हे अशा प्रकारे उचलायचा आणि डबल त्याच्यावर घडी घालायची. पाहू शकता, असा उचलून घ्यायचा आणि डबल घडी घालायची त्याच्यावरच. हे, हे पहा, आपण सर्व घड्या घालून घेतल्या आहेत. आता आपल्याला या, या स्टेज लांबवून घ्यायचा आहे. असा थोडा पराठा लांबवायचा आहे. त्यानंतर एका साईडने आपल्याला पहा असा लांबून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एका साईडने आपल्याला असा गोल करत जायचा आहे. पाहू शकता अशा प्रकारे असा गोल करायचा आहे आपल्याला आणि हाताने नंतर प्रेस करायचा आहे आणि हा भाग आहे जो पोर्शन तो आपल्याला असा खाली घालायचा आहे आणि त्यानंतर असे चांगल्या प्रकारे दाबून घ्यायचे आहे. हे पहा, पाहू शकता, हे पहा अशा प्रकारे. हे पहा, त्यानंतर गव्हाचं पीठ भुरभुरायचं आहे दोन्हीकडून, मागून आणि पुढून, आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला लाटायचे आहे. जास्त प्रेस करायचं नाही, हलकं हलकं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. हे पहा, हलकं हलकं लाटायचं आहे. आपण पूर्ण लाटून घेतला आहे. आता आपण हा, हा भाजायला घेऊयात आहोत आणि त्यानंतर आपला पराठा टाकणार आहोत. तोपर्यंतच आपल्याला या पराठ्यावरती भरपूर असं तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावायची कंजूसी करायची नाही, तुपामुळेच हा पराठा एकदम क्रिस्पी आणि छान लागतो. हे पहा, मी उलथून घेत आहे दुसऱ्या बाजूने. येथे दोन्हीकडून पण आपल्याला भरपूर तेल तूप लावून घ्यायचे आहे, सॉरी तूप लावून घ्यायचे आहे, म्हणजे तो चांगला क्रिस्पी होईल. पाहू शकता पराठ्याचे लच्छे मोकळे होत आहेत. हे पहा अशा प्रकारे.
आपला पराठा खरपूस असा भाजला गेला आहे, तो आपण आता काढून घेऊयात. हे पहा, तुम्ही जवळूनही पाहू शकता लच्छाचे स्ट्रक्चर. हे पहा, भरपूर असे लेअर सुटले आहेत लच्छाला. हे पहा, जवळूनही पाहू शकता. हे पहा, निघत असतील भाज्या तर तुम्ही काय करायचं, ह्या लाटण्याने एकदा असं थोडं लाटून घ्यायचं, म्हणजे त्या भाज्या आपल्या पोळीला चिटकतील. हे पहा, अशा प्रकारे ह्या भाज्यांना तर आणि पुन्हा ठेवायचं, उचलायचा पुन्हा ठेवायचा, उचलायचा पुन्हा ठेवायचा आहे अशा अशा प्रकारे. आणि त्यानंतर हे पहा, अशा प्रकारे गोल करून घ्यायचे आहे. आणि हा खाली घालायचा हा पोर्शन आणि नंतर असे दाबून घ्यायचे. हे पहा, आपली लाटून झाली आहे. हे पहा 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 आपला पराठा लाटून झाला आहे. तर आपण तव्यावर भाजून घेऊयात. तेव्हा तवा आपला चांगला तापलेला आहे. पहिल्यासारखंच आपण थोडं तेल घालणार आहोत आणि त्यानंतर आपला पराठा टाकून देणार आहोत. तर गॅसची फ्लेम आपल्याला कमी न ठेवता मीडियम टू लो अशी ठेवायची आहे. हे पहा, तिसरा पराठाही आपला रेडी झाला आहे. घरात एकदम घमघमाट सुटला आहे या पराठ्याचा भाजताना. असे लच्छे पराठे तुम्ही नक्की करून बघा, खूप मस्त रेसिपी आहे. पराठा रेडी झाला आहे. हे पहा, आपले तिन्ही पराठे लच्छे पराठे तयार झाले आहेत. तुम्ही पाहू शकता जवळूनही स्ट्रक्चर पराठ्याचं. हे पहा, किती लच्छे उघडले आहेत पराठ्याचे. हे पहा, लच्छा पराठ्याचे सगळे लच्छे ओपन झाले आहेत. हे पहा, हे पहा, पाहू शकता. हे पहा, अगदी खुसखुशीत असा लच्छा पराठा आपला रेडी झाला आहे. पूर्ण लेयर्स ओपन झाले आहेत या लच्छा पराठ्याचे. चवीला एकदम भन्नाट चवीचे हे आहेत. तर कशी वाटली रेसिपी तुम्हाला? जर आवडली असली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.